आणि आजकाल जर्मनीमध्ये चोऱ्या पण खूप वाढल्या आहे. 3 महत्त्वाच्या गोष्टी मला इथे ॲड्रेस करायच्या आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर जपान दिवस आमचा साजरा झालेला आहे आणि मेन म्हणजे आज संध्याकाळी Fireworks असते आणि आत्ता वाजले आहेत 10:45, 15 मिनिटामध्ये आमचं Fireworks इथलं सुरू होणार आहे. तर आम्ही पटकन रेडी झालो आहोत. घरी आलो, सगळं ड्रेस वगैरे जे होतं ते चेंज केलं, छान जेवण वगैरे झालं. तर आता आम्ही घरून निघतो आहे आणि 15 मिनिटात आपलं Fireworks सुरू होईल. खूप छान असतं, खूप मजेशीर असतं आणि खूप जास्ती गर्दी असते. तर चला, मी खूप एक्सायटेड आहे तुम्हाला ते Fireworks दाखवण्याकरिता आणि मला सुद्धा बघण्याकरिता, कारण ते जॅपनीज टेक्नॉलॉजीचं Fireworks असते, त्याच्यामुळे खूप वेगळे वेगळे तुम्हाला फायरवर्क्समध्ये व्हरायटी बघायला मिळतील. तर चला मग माझ्यासोबत तुम्ही पण, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आता आम्ही घरून निघालो आहे आणि अजूनही अंधार नाही झालाय, म्हणजे 11 वाजायला फक्त 15 मिनिटं बाकी आहे, पण अजूनही अंधार नाही झालाय. पहा, सकाळा अंधार पाहिजे.
तर ॲक्च्युली ना उन्हाळ्यात असंच होतं की रात्री पण ना म्हणजे 11, 11:30, 12 वाजता पण तुम्ही बघाल घरात ना, तर एका साईडला तुम्हाला थोडासा उजेड दिसेल आणि एका साईडला पूर्ण अंधार दिसेल. तर आज जसं तुम्ही बघाल इकडच्या साईडला थोडा उजेड आहे, पण ह्या साईडला जर बघाल तर इकडे अंधार आहे.
हां, पण थोडा अंधार आहे. हां, तर असं आहे इकडे. त्याच्यामुळे Fireworks जे आहे समर सीझनमध्ये खूप लेट होतं.
हां, तर आता मी जस्ट स्टेशनपाशी पोहोचतो आहे आणि ॲक्च्युली 4 मिनटात ट्रेन आहे. तर एक आपल्याला जायला आपण 8-10 मिनटं तरी पकडलेत, ते 10 आणि 4 14, तर 11 वाजता आम्ही बरोबर स्टेशनवर पोहोचू. आणि स्टेशनवरनं एक परत 3 ते 4 मिनटाचा वॉक आहे. तर होपफुली 11 वाजता तर स्टार्ट झाले परफेक्ट, तर आपण एक 1-2 मिनटं लेट पोहोचू, पण प्रयत्न करू की आपण लवकरात लवकर पोहोचण्याचा. तर बघूया.
तर आम्ही आता जस्ट पोहोचलो आहे HH या स्टेशनवर आणि फक्त 2 मिनिटं बाकी आहे. आणि लिटरली आमच्यासारखे भरपूर लोक आहेत.
लोक पण पळत आहेत.
पळापळी सुरू आहे लोकेशनला पोहोचायसाठी. आणि 2 वर्षापूर्वी आम्ही ज्या ठिकाणी पोहोचलो होतो तिथनं इतका चांगला व्ह्यू येत नाही. मागच्या वर्षी हां,
हा एक ब्रिज आहे ॲक्च्युली, आणि त्या ब्रिजवरनं आम्ही बघितलं होतं तर ते दूर होतं, थोडं डिस्टन्स जास्ती होतं.
I think आपल्याला इकडे जायला पाहिजे का?
नाही, तिथनं पण जाऊ शकतो वरती.
ओके. पण मागच्या वर्षी ज्या ठिकाणी आम्ही गेलो होतो ना तिथनं खरंच खूप मस्त व्ह्यू येतो आणि त्याच ठिकाणी आता आपण चाललेलो आहोत.
आणि तुम्ही मागे पण बघू शकता सिक्युरिटीचे किती सारे लोक आहेत, कारण खूप गर्दी असते. की आता वेळ झाली आहे बिलकुल, तर ॲक्च्युली स्टेशनवर जास्ती गर्दी नाही आहे, पण आता जसं आपण बाहेर जाऊ तर जेवढे सकाळी तुम्हाला लोक दिसते तेच लोक सगळे तिथे फायर वर्कसाठी थांबलेले असतील.
आणि खूप जास्ती <laughs> आजटल्ली असतात लोक, त्याच्यामुळे खूप सेफ्टीसाठी सगळीकडे.
हा, सिक्युरिटी वगैरे खूप जास्ती असतात, वरती पोलीसवाले पण खूप असतात.
येस,
आणि तुम्ही इथे पण बघू शकता, आम्ही आत्ता जस्ट वर आलो, ते एंट्रीला पण
हे बघा, आपण पाण्याच्या बॉटल्स जमा करतोय. वा वा वा.
फुल लोक दारू पितात सगळे, वेगळीच मजा चालू आहे.
इकडे बा, इकडे इकडे. अरे बापरे. आणि आजच्या दिवशी जे नेहमी म्हणतात ना की किती स्वच्छ आहे, किती स्वच्छ आहे, त्यांच्यासाठी स्पेशली सांगते की आजच्या दिवशी बिलकुल तुम्ही हा विचार करायचा नाही की या ठिकाणी स्वच्छता नावाची गोष्ट असेल.
हा, ॲक्च्युली.
खूप कचरा, खूप भयंकर कचरा असतो. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, सगळे मस्त पित आहेत, मज्जा करतात आहे. तर चला आता आपण लोकेशनला पोहोचूया.
आणि इथे पण बघा तुम्ही, पूर्ण पोलीसवाले उभे आहेत. तर हे जागोजागी असतात आता पोलीसवाले.
Oh my God, <laughs> just firework start झालेला आहे.
आणि बरोबर 11 वाजता स्टार्ट झाले आहेत.
ओ वाव, सगळे स्माइली फुटत आहे. फायनली पोहोचलो बाबा. हा.
हे मोठे येते आता.
हो.
काढ उभा पडतो, उभा काढ उभा. आता होईल, आता होईल, आता होईल.
आता होईल, आता हा एंड आहे, एंड आहे आता, हा एंड आहे, हा एंड आहे. हा मागच्या वर्षी कसर काढले काय वर्षी. आणि तुम्ही इथे बघू शकता लोक ऍक्च्युली पूर्ण दारू प्यायलेले पोरं वगैरे पूर्ण झाडावर चढून ते बघत होते आणि नाचत पण होते तिथे. आता उतरत आहेत बघा तुम्ही. <laughs> आणि खूप जण चढले होते ऍक्च्युली झाडांवर. आणि खूप मोठे झाडं नाही आहेत ते, छोटेच झाड आहेत.
तर जस्ट Fireworks झालेला आहे. आशा करतो तुम्हाला आवडलं असेल. आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या ट्राम स्टेशनवर. सगळेजण आपल्या घरी जायची <laughs> घाई झाली आहे.
घाई झाली ऍक्च्युली सगळ्यांना आणि खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे I am not sure. आता ट्रेन्स तर आहेत 2-2 3-3 मिनिटांनी आहेत, म्हणजे जवळपास 11:45 12 वाजले आहेत तरी पण.
हो
तर ट्रेन्सचं कनेक्शन तर आहे पण, कारण एक्स्ट्रा ट्रेन्स बसेस असतात ऍक्च्युली आजच्या दिवशी.
हो
आणि पण प्रश्न असा आहे की आता एवढ्या गर्दीमध्ये आपल्याला कोणत्या ट्रेनमध्ये जागा मिळते ते बघायचं आहे.
हो. आणि आणखी एक गोष्ट, हे जे बॉल्स आहेत ना, ज्याच्यामध्ये लाईट्स लागतात, हे आता बंद झालेत, लाईट्स त्यांनी बंद केले असेल, पण असे बॉल्स आपल्या भारतामध्ये पण मिळतात. आणि माझ्याकडे होता हा, म्हणजे मी घेतला होता हा काहीतरी 20 की 30 रुपयाला.
हां
तर
ओके, तर ऍक्च्युली ऑपोजिट साईडला जे मेन रेल्वे स्टेशन आहे ना, तिकडची स्टेशन आहे, तर तिकडे जास्ती गर्दी आहे, कारण बाहेरच्या सिटीत येणारे लोक पण बरेच असतात जे मेन रेल्वे स्टेशनला जाऊन आपली ट्रेन घेतील.
पण इकडच्या साईडला गर्दी कमी आहे.
तर आता ॲक्च्युली आमच्या स्टेशनवर पोहोचलेलो आहोत आम्ही आणि आम्हाला ट्रेन मिळाली लकीली. फक्त 3 महत्त्वाच्या गोष्टी मला इथे ॲड्रेस करायच्या आहे. आता ॲक्च्युली 12 वाजले, एकदम डॉट 12 वाजले, 2 जून झालेलं आहे, 2 जून झालेली आहे सुरू. तर मला 3 गोष्टी इथे ज्या सांगायच्या आहेत त्या खरंच खूप महत्त्वाच्या आहे, स्पेशली स्टुडंट्स आणि जे जर्मनीमध्ये नवीन येत असतील आणि जे असे Fireworks किंवा असे इव्हेंट अटेंड करायला जात असतील. कारण या गोष्टींमध्ये काय होतं, क्राऊड खूप जास्त असतो आणि इथल्या लोकांना म्हणजे ड्रिंक करायला खूप आवडते, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी होतात. पहिली गोष्ट तर फायरवर्क्ससाठी जर तुम्ही जात असाल तर जी वेळ वेबसाईटवर दिलेली आहे त्याच्या अर्ध्या पाऊण तासा अगोदर तिथे पोहोचा जागा पकडण्याकरिता. कारण आजही आम्ही बघितलं, आम्ही 2-3 मिनिट लेट झालो तर आम्हाला आमची जागा मिळाली नाही. फार लांबून आम्हाला शूट करावी लागली व्हिडिओ आणि त्याच्यानंतर हळूहळू करून आम्ही समोर गेलो, त्याच्या तोपर्यंत तर फायरवर्क्सच संपला होता, कारण 30 मिनिटाचा होता फक्त. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे क्राऊड खूप असतं आणि आजकाल जर्मनीमध्ये चोऱ्या पण खूप वाढल्या आहे. त्याच्यामुळे तुमचा मोबाईल आहे, पर्स आहे, व्यवस्थित ठेवा. म्हणजे मागच्या पॅकेटमध्ये ठेवत असाल मुलं स्पेशली तर समोरच्या पॅकेटमध्ये ठेवा, म्हणजे व्यवस्थित तुम्ही तुमची व्यवस्थित काळजी घेऊ शकता. त्याच्यामध्ये तर आपले भारतीय लोक एकदम टॅलेंटेड आहेत आपल्या वस्तू व्यवस्थित लपवून ठेवण्यासाठी, त्याच्यामुळे तुम्ही ती काळजी घ्या. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा हा क्राऊड येतो तिथे लोकं बियर वगैरे पितात, ड्रिंक करतात, तर बरेचदा असं होतं की कोणी कुठे बॉटल ठेवलेली असेल आणि कोणाच्या पायाने ती ढकलल्या गेली असेल, काही झालं असेल, तर बरेचदा बॉटल फुटतात. काही मुलं तर उन्हाळ असतात तर ते मुद्दाम पण फोडतात, तर काचा पण असतात रस्त्यावर. तर गर्दीमध्ये काय होतं ना, एकदम आपण हळूहळू हळूहळू चालत असतो, आपल्या लक्षात येत नाही, पण काचा असतात, तर चालताना थोडं लक्ष दिलं तर फारच छान होईल. तर चला आता आपण बोलता बोलता काही ज्या गोष्टी आहेत त्या शेअर करता करता घरी पोहोचू. तर ही फायरवर्क्सची व्हिडिओ जी आहे ती मी उद्या अपलोड करते, सॉरी आज अपलोड करते. ऑलरेडी 2 जून झालेली आहे सुरू, तर मी आजच अपलोड करणार आहे. तर आता आम्ही तर घरी गेल्यानंतर आराम करू, सकाळी उठल्यानंतर मी एडिटिंग वगैरे करते.
हां,
आणि मी ॲक्च्युली माझं टार्गेट होतं की मी 2 जूनला जपान डेची सेलिब्रेशनची व्हिडिओ अपलोड करेल, पण खरंच इतक्या क्लिप्स झालेल्या आहेत ना, म्हणजे इतक्या व्हिडिओ शूट.
आणि पॉसिबल नाही ॲक्च्युली ते इतक्या लवकर एडिट करणं आणि मग काहीतरी लवकर करायचं आहे अपलोड म्हणून काहीतरी अर्धवट अपलोड करणं हे आम्हाला पण व्यवस्थित वाटत नाही.
हो हो,
तर तुमच्यापर्यंत जर कुठली गोष्ट पोहोचवायची आहे तर ती चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थितच पोहोचली पाहिजे, याची आम्ही काळजी घेतोय.
येस,
तर त्यामुळे उद्या ही फायरवर्क्सची व्हिडिओ येईल, म्हणजे तुम्ही आज जी बघत असाल, आणि उद्याला म्हणजे 3 तारखेला ॲक्च्युली आम्ही जी जपान डेची पूर्ण व्हिडिओ आहे ती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ.
सेलिब्रेशन. कारण खरंच खूप उशीर झाला आणि दिवसभर पण आम्ही उभंच होतो आणि खरंच आम्ही खूप थकलेलो आहोत आता, म्हणजे <laughs> खरंच खूप थकलेलो आहोत.
म्हणजे ॲक्च्युली फायरवर्क्ससाठी आमची जायची पण इच्छा नव्हती, पण मग शेवटी म्हटलं की नाही.
हो, आमच्या मैत्रिणीने कॅन्सल पण केलं, ती म्हटली की नाही माझी मुलं नाही म्हणतात आहे, म्हटलं ठीक आहे ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी चालली जाते, म्हणजे आम्ही जातो.
हां,
तर ती एक गोष्ट झाली. त्याच्यानंतर आज क्राऊड खूप होता प्रत्येक आणि प्रत्येक गल्ल्यांमध्ये जर तुम्ही बघाल तर खूप लोक होते आणि हळूहळू सगळी वाटचाल सगळी सुरू होती.
आणि ॲक्च्युली आजच्या दिवशी कसं होतं ना की फक्त आमच्या शहरातलेच नाही तर बऱ्याचशा बाहेरच्या सिटीजमधनं आणि काही काही तर बाहेरच्या देशातनं पण लोक येतात खास, तर त्यामुळे गर्दी फार असते आजच्या दिवशी.
हां, देशांमधनं. हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की इथे पण उन्हाळ मुलं असतात.
झाडांवर वगैरे चढलेली तुम्हाला दाखवलेलं आहे मी व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर गर्दी फार होती, तर ट्रेन स्टेशनवर पण त्यांनी तिथे ब्लॉक केलं होतं ट्राम स्टेशनच्या.
हा, म्हणजे जे खालती जे लोक होते आधी त्यांना जाऊ दिलं आणि त्यानंतर मग वरतून लोकांना खाली एंट्री दिली की लोक खाली जातील म्हणून.
हां हो, कारण जास्ती क्राऊड नाही झाला पाहिजे, काही प्रॉब्लेम नाही झाले पाहिजे म्हणून. तर थोडा वेळ त्यांनी तिथे रोड ब्लॉक करून ठेवला होता.
हां,
तर हा होता ओव्हरऑल आमचा एक्सपिरियन्स. तुम्ही म्हणत असाल एवढा रात्री अंधारातून तुम्ही व्हिडिओ शूट करत करत चालले, कारण आता घरी गेलो का ड्रेस चेंज झाला, फ्रेशन अप झालं की एकदम <laughs> झोपायचं, जेव्हा हाडं टाकतो आपण गादीवर तसं करणार आहोत आम्ही.
झोप येणार आहे. तर चला मग, I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल, Fireworks आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा,
आणि अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बघूया जपान डे बद्दल. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.